जय जय रघुवीर समर्थ. शुकासारिखे पूर्ण वैराग्य जाते, वसिष्ठापरी ज्ञान योगेश्वराचे, हवे वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम समर्थ. यूट्यूब चॅनलवरून मी Suresh Topkhanewale सर्व आदरणीय श्रोत्यांना नमस्कार, विनम्र अभिवादन. मित्रांनो, नवीन वर्ष सुरू झालेलं आहे 2026. या नूतन वर्षा निमित्ताने सर्वांचे अभिनंदन आणि सगळ्यांना नूतन वर्ष शुभ राहो हीच प्रार्थना करून आजचं चिंतन सुरू करतो. ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांनी म्हटलं होतं, हुन्नरी लोक म्हणजे जे हुशार लोक असतात, कर्तबगार लोक असतात, ते कोणत्याही फुलातून, जाई जुई गुलाब फूल, कोणत्याही फुलातून अत्तर काढतात. आणि जे जास्त हुशार असतात, हुन्नरी जास्त असतात, ते मातीतून सुद्धा अत्तर काढतात. हे त्यांचं विधान होतं. समर्थ रामदास स्वामीसुद्धा त्यांनी पण प्रपंचाच्या मातीतून परमार्थाचा सुगंध कसा निघतो, कसा काढावा, याचे मार्गदर्शन त्यांनी आपल्या ग्रंथामध्ये केलेलं आहे. दासबोधात समर्थ काय म्हणतात आहे, आधी प्रपंच करावा नेटका, मग घ्यावे परमात्म विवेका, येथे आळस करू नका विवेकी हो. प्रपंच सांडून परमार्थ केला तरी अन्न मिळेना खायाला, मग तया करंट्याला परमार्थ कैचा. प्रपंची जो सावधान, प्रपंची जो सावधान तो परमार्थ करी जाणा, प्रपंची जो अप्रमाण तो परमार्थी खोटा. समर्थांनी अशा प्रकारे म्हणजे प्रपंचातून परमार्थ कसा होतो ते आपल्याला या समर्थ दासबोधामध्ये अशा प्रकारे सांगितले. समर्थांचं त्यांनी त्याचं मार्गदर्शन केलेलं आहे. तेच म्हणतात की प्रपंच जो आहे आपण आपलं कर्तव्य समजून करावा आणि तो नीट करावा, व्यवस्थित करावा प्रपंच. त्यामध्ये ममत्व नको, आसक्ती नको, लोभ नको आणि त्याच्यामध्ये परमार्थचा हित दडलेला असावा. जर प्रपंच तुम्ही नीट कराल आणि पूर्ण समर्पणप्रमाणे करणार, श्रद्धेने कराल, त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचे हे नाही, अडथळ नाही, काही नाही, सर्वस्व तर तुम्ही प्रपंच असा प्रकार कराल, प्रपंच कराल तर तुम्हाला खूप फायदा होईल त्याचा आणि तुम्ही परमार्थाकडे वळाल. आणि प्रपंच जर आपण वाऱ्यावर सोडून दिला की का ठीक आहे, होतोय, चालू आहे, कसाही करतोय, तर त्यामुळे काय होतं की मग तुम्हाला धड जीवनामध्ये खायलासुद्धा मिळणार नाही, अन्नसुद्धा मिळणार नाही. म्हणून विवेक विशेष काळजी घेऊन प्रपंच करावा. त्यांनी सांगितलं आहे कशा प्रकारे एक आळी असते, ती झाडावर असते आणि ती कशा प्रकारे सरकते पुढे, समोर पाहून, समोर विचार करून अशा प्रकारे ती सरकते. म्हणजे तिला सतत ती प्रयत्न त्याप्रमाणे करत असते. प्रपंच सांभाळून तुम्ही जर परमार्थ कराल तर तुमचं जीवन अधिक संपन्न होईल. आणि त्याच्यामध्ये त्यांनी विवेकावरती जोर दिलेला आहे, विवेकाचा ते फार महत्त्व दिलेलं आहे. विवेक जर असेल तुमच्या प्रपंचामध्ये तर तुम्हाला योग्य फळ अवश्य मिळेल. आणि जर विवेक नसेल, कसा तरी करायचा आहे, विवेक आणि प्रयत्न दोन्ही, तर तुम्हाला त्याच्यामध्ये चांगला फळ मिळेल. आणि तुम्हाला पण त्याच्यामध्ये तुम्हाला प्रयत्न करावा लागेल, कष्ट करावे लागतील आणि विवेकसुद्धा करावा लागेल. आणि समर्थक हे म्हणतात आहे, सुखी असतो खबरदार, दुःखी होतो बेखबर. म्हणजे जो खबरदार राहील, सावधान राहील, तो सुखी राहील आणि जो बेखबर राहील तो दुःखी होईल. म्हणून परिस्थिती पाहून आपण आपल्या प्रपंचामध्ये आपला व्यवहार केला पाहिजे, त्याप्रमाणे वागलं पाहिजे, आपली दूरदृष्टी ठेवली पाहिजे, कसं काय होणार आहे याच्याबद्दल आपण हे असं करत. मनुष्याचे दुःखाचे कारण समर्थ हे सांगतात आहे की दुःखाचं कारण आपल्या वासना असतात, आपल्या इच्छा असतात, आपल्या कामना असतात, याच्यामुळेच आपल्याला दुःख होत असतं. कारण ते आपल्या ज्या वासना असतात त्या पूर्ण होत नाही म्हणून आपल्याला दुःख होतो त्याचमुळेच. आणि आपण जसे बोलतो, जसे कार्य करतो त्याचप्रमाणे वागलं पाहिजे. जसे बोलतो तसंच वागलं पाहिजे. सत्य बोला, सत्याप्रमाणे वागा, तरच तुम्हाला लोक तुम्हाला आवडतील, लोक तुमची प्रशंसा करतील. आपण पाहतो की मोठ्या मोठ्या गोष्टी करणारे जे नेता आहेत ते नुसते असे जिंकत नाही. तोपर्यंत जनतेमध्ये तुमचा विश्वास होणार नाही, तुमचा प्रेम उद्भवणार नाही, तोपर्यंत तुम्ही जनता तुम्ही लोक प्रसिद्ध होऊ शकत नाही लोकांमध्ये. समर्थ रामदासांचा जो मूळ पिंड आहे तो वैराग्यावर आहे. ते वैरागी होते जन्मापासूनच त्याप्रमाणे. आणि कारण त्यांचा एक ठाम मत होता की या संसारामध्ये कोणीही भौतिक वस्तूच्या सहारे किंवा मनुष्याच्या सहारे सुखी होऊ शकत नाही, हे त्यांचं ठाम मत होतं. पण असं नाही की वैराग्य आहे म्हणून तुम्ही गृहस्थाश्रम सोडून चालले जा. असे जर सगळेच लोक वैरागी झाले आणि मोठे मोठे लोक जर सोडून समाज सोडून चालले गेले तर समाजाचं फार नुकसान होईल. म्हणून समर्थांनी याच्याकरता आदर्श गृहस्थाश्रम कसा असावा हे पण त्यांनी त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. दशक जो 12 आहे दासबोधाचा त्याच्यामध्ये ते स्पष्ट सांगतात की प्रपंचात राहून जो भगवंताशी जोडलेला असतो, प्रपंचात राहा पण भगवंताशी जोडलेला राहा. आपण जे कार्य करतो, जे आपले विहित कर्म करतो ते भगवंताशी संबंधित असले पाहिजे, भगवंताला स्मरण करून केले पाहिजे, तरच तुमचा जो आपल्याला माणूस जो आहे, प्रपंची जो असेल तो मुक्त होण्याची शक्यता असते. समर्थांच्या मते प्रपंच म्हणजे काय, आपल्याला आपल्या वाट्याला आलेले जे विहित कर्म आहे त्याला समर्थ प्रपंच म्हणतात. आणि त्यांनी एक शब्द वापरला नेटका. हां, नेटका, प्रपंच करावा नेटका. नेटका म्हणजे मनाने करावा, असं नाही की काही ते कसं तरी करावं, मनापासून आपला प्रपंचामध्ये भाग घेतला पाहिजे. शब्द असा प्रकारे नेटका म्हणजे मनापासून. आणि आपल्याला आपल्या वाट्याला आलेले जे विहित कर्म आहे ते आपण मनापासून केले पाहिजे. एकदा सामाजिक जीवन स्वीकारल्यावर गृहस्थाने कर्तव्य कर्माची हेळसांड करू नये. आधी आणि मग असे दोन शब्द वापरले. आधी करावा नेटका, प्रपंच, प्रपंच आधी करावा प्रपंच, असा ते शब्द त्यांनी वापरलेले आहे. तर आधी आणि मग या शब्दांचा संबंध जो आहे आपल्या दिनचर्येशी आहे. 24 तासाचा दिवस असतो, तर आधी म्हणजे आपल्या आधी जे आहेत 24 तासाच्या आधी आपले जे कर्म आहेत, प्रपंचाचे जे कर्म आहेत, विहित कर्म आहेत, ते आपण पूर्ण करावे, व्यवस्थित करावे. आणि जो वेळ उरेल 24 तासामध्ये म्हणजे मग तेव्हा आपण भगवंताशी जोडले जाऊ, भगवंताची साधना करावी आणि त्यामुळे आपल्याला ईश्वर प्राप्तीची साधना आपण करू शकू, असे हे सांगतात. मग समर्थ म्हणतात की प्रपंच रागारागाने करू नये, की कशी तरी चिडचिड करतात, हे करतात, त्याप्रमाणे तुम्हाला त्याच्यामध्ये यश मिळणार नाही. आणि परमार्थसुद्धा मग असा माणूस जो राहतो तो परमात्माचं सुद्धा भांडत राहतो, परमार्थसुद्धा तो व्यवस्थित करू शकत नाही. कारण की परमार्थ आणि प्रपंच हे दोन्ही सुमधुर समन्वय साधून आपलं कार्य केलं पाहिजे. प्रपंच ही जी आहे ही ईश्वर प्राप्तीची शाळा आहे, म्हणून त्याप्रमाणे आपण त्याच्यामध्ये अभ्यास केला पाहिजे. माणसाने प्रपंच आणि परमार्थ दोन्ही करावा. उत्तम प्रपंच करण्याकरता तुम्हाला उत्तम संगती पाहिजे. चांगली संगत असेल तर तुम्ही प्रपंच चांगले करू शकाल. प्रपंचामध्ये आपली जर संगत बिघडली, आपले जर कोणी मित्र वगैरे किंवा असे काही संगत कोणाची वाईट लागली तर आपला प्रपंच बिघडू शकतो, खराब होऊ शकतो आणि त्याच्यामध्ये आपल्याला नुकसान होईल. म्हणून संगत, प्रपंचामध्ये संगत चांगली असेल तर तुमचा प्रपंच जो तो यशस्वी होईल. त्याचप्रमाणे परमार्थ आहे, परमार्थमध्ये सद्गुरूंची संगत पाहिजे, सद्गुरू पाहिजे. सद्गुरूची संगत तुम्हाला जर मिळाली तर आपण परमार्थामध्ये होऊ शकतो. मुख्य म्हणजे काय की जो शाश्वत संपूर्ण परब्रह्म जो आहे त्याला ओळखणं हेच परमार्थाचे ध्येय असते. आणि हे ध्येय गाठाकरता तुम्हाला विवेकाचा उपयोग केला पाहिजे. विवेकाशिवाय होऊ शकत नाही. व्यवहारामध्ये विवेक ते फार महत्त्व आहे. आणि स्वरूपाची लक्षणे ओळखणे म्हणजे आपण परमार्थाकडे जातो. अशा प्रकारे प्रपंच स्वरूपाची लक्षणे आपण जेव्हा ओळखतो त्याप्रमाणे आपण त्या परमार्थामध्ये आपण जातो. आता याच्यामध्ये विवेक आणि वैराग्य हे दोन गुण याच्यामध्ये परमार्थामध्ये फार विशेष महत्त्वाचे आहे. परमार्थ काय, प्रपंचामध्ये सुद्धा विवेक, देहसुख प्राप्ताची इच्छा कमी होणे, समाप्त होत जाणे, तेव्हा आपण विवेकाचा उपयोग करतो आणि जे इच्छा समाप्त होऊन जाईल तेव्हा आपण वैराग्यामध्ये येतो. ही वैराग्य होणे म्हणजे मनाची ही एक प्रकारची अवस्था आहे. अत्यंत माफक विषय आपण भोगावे म्हणजे प्रापंचिकाचा त्याग असतो. कारण वैराग्यासारखे भाग्य नाही परमार्थ, कारण हा परमार्थाचा प्राण आहे. वैराग्य जो आहे परमार्थाचा प्राण आहे, याच्या वैराग्यासारखे असे भाग्य नाही असं म्हटलेलं आहे. अध्यात्मामध्ये प्राण्यांचे दोन प्रकार असतात, एक तर मनुष्य प्राणी आहे आणि इतर प्राणी आहे. मनुष्य प्राणी जो आहे तो दोन प्रकारचा असतो. आत्मज्ञानाचा तो अधिकारी आहे आणि दोन वर्ग, एक तर ज्ञानी मनुष्य आणि एक अज्ञानी. ज्ञानी आणि अज्ञानी प्राणी अशा दोन प्रकारचे असतात. अज्ञान लोकांची संख्या जास्त असते, तर म्हणून जे ज्ञानी लोक आहेत त्यांची संसारामध्ये जबाबदारी जास्त असते. त्यांनी समाज सांभाळला पाहिजे, एक दुसऱ्यांना घेऊन चालले पाहिजे. आम्ही आपण एक दुसऱ्यातल्या मनातले ओळखले पाहिजे, म्हणजे कलह होणार नाही. समर्थ म्हणतात लोकांसाठी झिजले पाहिजे. त्यांनी चंदनाचं उदाहरण दिलेलं आहे. चंदन कशा प्रकारे जेव्हा आपण सहानेवर घासतो त्याचा सुगंध वातावरणात येतो, सगळे सुगंधाचा आनंद घेऊ शकतात. त्याचप्रमाणे जर आपण लोकांकरता झिजलो तर आपला कार्याचा सुगंध जो आहे, आपला कार्याचं महत्त्व आहे, लोकांकरता होईल, लोक त्याचा आनंद घेऊ शकतील. अशा प्रकारे चंदनाचा त्यांनी उदाहरण देऊन सांगितलं आहे की आपण लोकांकरता झिजलं पाहिजे, लोकांकरता कष्ट केले पाहिजे, तरच आपण समाजामध्ये काम करू शकू. त्यांनी सांगितलं आहे. आणि एक गोष्ट अजून विशेष त्यांनी सांगितली की आपल्या आजूबाजूला जे वाईट लोक येतात, खराब लोक येतात, दुर्गुणी लोक आहेत, त्यांना तुम्ही ओळखा आणि त्यांना बाजूला करा. आपण जेवताना भातामध्ये एखादा खडा आला तर तो खड्याला कसा आपण बाजूला टाकून देतो, त्याचप्रमाणे अशा आपल्याजवळ आसपास जर असा खडा एका दुर्दैवी माणूस, दुर्गुणी माणूस आपल्याजवळ आला, आपल्या आसपास असला, त्याला खुशाल तुम्ही बाहेर टाकून द्या, अलग करून द्या, त्याच्याजवळ त्याला अगदी दूर करून द्यायचं. आणि समर्थ म्हणतात आहे की नेहमी आपली जी मृत्यू आहे, आपले जो मरण आहे ते स्मरण ठेवा. मरणाला स्मरण ठेवाल आणि तर तुम्ही उत्तम वागाल, कारण तुम्ही त्यावेळेस आपली जी आहे की आपलं जीवन कसं काय आहे, आपण हे जीवन जे आहे ते याचा काही हे नाही आहे, भरोसा नाही आहे, आपण कसे आहो, काय आहो, कितपर्यंत आपलं जीवन राहील आहे. म्हणून त्याच्याकरता तुम्ही सावधान राहा, उत्तम वागावा आणि पतित पावनाचे दास व्हायला पाहिजे. ज्या प्रकारे एका दिव्याने दुसरा दिवा लागतो, त्याचप्रमाणे चांगल्या माणसांशी चांगले माणसं तयार झाले पाहिजे, अशा आहे. आणि प्रपंच जो आहे, समर्थ म्हणतात, हा एक प्रकारचा बाजार आहे आणि बाजारामध्ये ज्याप्रमाणे व्यापारी असतो तो आपला नेहमी फायदा असतो, त्याला काय फायदा होणार आहे, लाभ होणार आहे हे नेहमी व्यापारी पाहत असतो. त्याचप्रमाणे प्रपंच जो आहे हा सुद्धा एक बाजार आहे आणि या प्रपंचाच्या बाजारामध्ये प्रत्येकाने आपला लाभ पाहायला पाहिजे. आणि हा प्रपंचाच्या बाजारामध्ये लाभ म्हणजे काय? ईश्वर प्राप्ती. ईश्वर प्राप्ती हा एक मोठा मोठा फायदा प्रपंचामध्ये होतो, जर तुम्ही प्रपंच नीट कराल तर, कर्तव्य कराल तर. म्हणून भगवंताला प्रपंच करताना भगवंताला विसरू नये. म्हणजे परमार्थ आणि प्रपंच कशा प्रकारे एक दुसऱ्याशी संबंधित आहे असा समजण्याचा प्रयत्न परमार्थ आणि प्रपंच या दोन विषयामध्ये थोडा संक्षिप्तमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपणास आवडल्यास कृपया कमेंट्स करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जय रघुवीर समर्थ.